नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी एक व्हिडिओ क्लिप दाखवतोय. ती व्हिडिओ क्लिप आहे लंडनच्या विंडसर कॅसलमधली. विंडसर कॅसल म्हणजे तुम्हाला कल्पना असेल, लंडनचं राजघराणं ज्या कॅसलमध्ये, ज्या राजवाड्यात राहतं त्या वास्तूला विंडसर कॅसल असं नामाभिधान दिलेलं आहे आणि त्या नावाने ते ओळखलं जातं. तिथे जे काही चाललंय किंवा जे काही घडतंय ते तुम्हाला या व्हिडिओ क्लिपमधून पाहता येईल.
الله أكبر.
पाहिलं मित्र, जे काही तुम्हाला दिसलं, अर्थात त्याला साधं सरळ सोपं नाव द्यायचं झालं तर ती इफ्तार पार्टी होती. आता ही इफ्तार पार्टी विंडसर कॅसलमध्ये सुरू आहे. ही ब्रिटनच्या ऐतिहासिक अशा वारसा लाभलेल्या एका वास्तूत आता हे नेमकं काय सगळं घडतंय किंवा काय चाललंय त्यावरच आपण बोलणार आहोत. आणि त्यामुळे हा विषय जो आहे तो ब्रिटनमधला आहे. ब्रिटनमधल्या वाढत्या इस्लामिक प्रभावावर सध्या जगभरात चर्चा सुरू आहे. ही केवळ लोकसंख्या वाढली आहे मुसलमानांची तिथे म्हणून ती लोकसंख्येची गोष्ट नाही आहे, तर सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय बदलांची देखील गोष्ट आहे. आज आपण पाहणार आहोत ब्रिटनमधल्या या बदलांचं किंवा या बदलाचा घेतलेला मागोवा, या बदलाचं केलेलं संपूर्ण विश्लेषण. 2001 ते 2021 या 20 वर्षात, फक्त 2 दशकात ब्रिटनमधील मुस्लिम लोकसंख्या 150% वाढली. 1.6 दशलक्षवरून थेट 4 दशलक्षांपर्यंत. ही इतकी वाढ इतक्या झपाट्यानं झाली आहे की आता लंडनमध्ये सुमारे 15% लोकसंख्या ही मुस्लिम आहे. बर्मिंगहॅममध्ये तर 0 ते 18 वयोगटातल्या तरुणांचा जर तुम्ही विचार केला तर 43.5% तरुण हे धर्मानं मुस्लिम आहेत. म्हणजे जवळपास 50% ही तरुण पिढी जी आहे ब्रिटनमधली ती मुस्लिम आहे. मित्रो, ही आकडेवारी फक्त आकडे दर्शवत नाही आहे बरं का, तर ते भविष्यातलं सामाजिक चित्र दर्शवत आहेत. या आकडेवारीप्रमाणे जर ब्रिटनमधले अलीकडच्या काळात घडलेले राजकीय बदल आणि या रॉयल कंट्रीमधल्या सत्तेतला ख्रिश्चनेतरांचा सहभाग जर आपण नीट अभ्यासला तर एका मोठ्या धार्मिक गंडांतराची चाहूल सहज आपल्याला अभ्यासता येते किंवा आपल्याला दिसते.
तुम्ही आता स्क्रीनवर जे चेहरे पाहिलेत ते कोण आहेत? तर ते आहेत ब्रिटनमधल्या वेगवेगळ्या शहरांमधले मुसलमान राजकीय नेते. मुसलमान राजकीय नेते. ब्रिटनमध्ये आज अनेक शहरांचे महापौर मुस्लिम आहेत. लंडनसारख्या शहराचा महापौर हा मुस्लिम आहे, सादिक खान त्याचं नाव. युरोपमधल्या इस्लामिक चळवळीचा एक मोठा चेहरा म्हणून या सादिक खानला ओळखलं जातं. ही सगळी भारतद्वेष्टी लसूण जमात जी आहे ना, ती गोऱ्यांच्या देशात वरचढ ठरू लागलेली आहे. तिथल्या लोकशाहीलाही ते हळूहळू मारक ठरणार आहे, कारण यांच्या वाढत्या संख्येनुसार त्यांना दबकून राहणारे लोक वाढलेत, यांची वोट बँक तयार झाली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे भारतासारखं इथंही या जमातीचं लांगुल चालन सुरू झालं आहे. विंडसर कॅसलमध्ये इफ्तार पार्टी हे याचंच शाही निवासस्थानात झालेली इफ्तार पार्टी याचंच द्योतक आहे. तर विंडसर कॅसलसारख्या ऐतिहासिक ठिकाणी राणीच्या महालात रमजानच्या काळात इफ्तारचे आयोजन करणं हे बदलत्या सामाजिक वातावरणाचं प्रतीक नाही तर काय आहे? तो किंग चार्ल्स तिसरा यांनी तर आंतरधर्मीय संवाद आणि सामुदायिक एकतेला प्रोत्साहन देण्यासाठी हे पाऊल उचललेलं आहे, असा प्रचार रॉयल पॅलेसच्या मीडिया सेलकडून केला जातोय. प्रेस नोटच तशी जाहीर केली होती त्यांनी. गेल्या काही वर्षात ब्रिटनच्या राजकारणात मुस्लिम राजकारण्यांचा वाढता सहभाग हा सुद्धा अभ्यासण्यासारखा विषय आहे. नीट पाहिलं तर ब्रिटनमध्ये मुस्लिम राजकारण्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढलेली आहे. काही खासदार कुराणावर हात ठेवून आपल्या सदस्यत्वाची शपथ घेतानाही दिसले आहेत सिनेटमध्ये. राजकीय कवच भेदून आत शिरलं की मग त्या त्या देशांच्या कायद्यांमध्ये किंवा प्रशासकीय नियमांमध्ये धोरणात्मक बदल घडवता येतात. आणि हे ज्यांनी जाणलंय, हेरलंय त्यांनी निवडणुकांमधल्या विजयाच्या मार्गानं ते इप्सित साध्य केलेलं आहे. ख्रिश्चन कंट्री असलेल्या रॉयल ब्रिटनमध्ये आज ईदसारखा इस्लामिक सण असतो तेव्हा सार्वजनिक सुट्टी दिली जाते. त्या सुट्ट्यांना म्हणजे इस्लामिक सुट्ट्यांना अधिकृत मान्यता मिळताना दिसते आपल्याला. शरियाला फेवर करणारे, शरिया अनुरूप आर्थिक सेवांचा म्हणजे हलाल फूड्स, त्यावरचा हलाल टॅक्स अशा प्रथांचा तिथं विस्तार होताना दिसतोय. भारताचं सोडा, पण पाकिस्तान किंवा अरब कंट्रीजच्याही पुढे जात ब्रिटनमध्ये 80पेक्षा जास्त शरिया परिषद सुरू झालेल्या आहेत. शरिया काउन्सिल म्हणतात त्याला. या काउन्सिल काय करतात तर विवाह, घटस्फोट, हलाला, 3 तलाक झाला की पुन्हा हलाला, वारसा हक्क या बाबींवर निर्णय घेतात, देतात आणि धर्माच्या आधारावर फतवे देखील काढतात. या संस्थांना ब्रिटिश कायद्याने थेट कुठलेच असे अधिकार दिलेले नाही आहेत, म्हणजे कायदेशीर अधिकार नाही आहेत. पण 1996च्या लवाद कायद्यानुसार ह्या ज्या काही शरिया काउन्सिल्स आहेत ते असे वाद मुसलमानांमधले इस्लामिक बेसवर निर्माण झालेले, म्हणजे शरियाच्या अनुषंगाने जे वाद निर्माण झालेले आहेत ते वाद हे सोडवू शकतात. पण इथेच काही प्रश्न निर्माण होतात. या काउन्सिल्समधून महिलांवर भेदभाव होत नाहीये का? जसं की 3 तलाक होतो ना. ब्रिटनमध्ये कुठल्याही देशाच्या किंवा धर्माच्या नागरिकांसाठी एक समान कायदा आहे आणि समान मूलभूत मानवाधिकार आहेत. त्या मानवाधिकार मूल्यांना शरियाकडून आव्हान दिलं जात आहे का, हा सुद्धा विचार केला पाहिजे. आता तुम्हाला हे वरवर सारे प्रश्न एकदम व्हाईट कॉलर किंवा तत्वचिंतनात्मक वाटतील, पण या गोष्टीच कुठल्याही देशात सामाजिक आणि सांस्कृतिक बदल घडवण्यात कारणीभूत ठरू शकतात आणि त्या ठरतायत. आज स्थिती काय आहे तर ब्रिटनमध्ये चर्चेस रिकामी होत आहेत आणि मशिदी वाढत चाललेल्या आहेत. काही ठिकाणी दिवसातून 5 वेळा अजान ऐकू येते. ये 5 वक्त के नमाजी लंडन में भी बढ़ गए. लंडनमध्ये काय, अख्ख्या ब्रिटनमध्ये वाढलेत. शाळांमध्ये हलाल फूड मिळाला पाहिजे. हलाल सर्टिफिकेशन नसेल तर ते फूड देऊ शकत नाही. मुला मुलींसाठी वेगवेगळ्या बसण्याच्या जागा असतील, ते एकत्र शिकू शकत नाही. हे सगळे बदल ही तिकडची जी मूळची खुली शिक्षण पद्धती आहे ना ब्रिटनमधली, ती बदलताना दिसते. मुळांवर घाव घालताना काही प्रलोभनं पण दाखवली जातात आणि त्यामुळे ही सगळी कामं करत असताना ब्रिटनमध्ये सामान्य जनतेसाठी कल्याणकारी योजनांचा फायदा जे तिथल्या नागरिकांसाठी जो खरं तर राखीव असला पाहिजे, तर ते न घेता भलतेच घेताना दिसत आहेत. कमी लोकसंख्या असल्यानं ब्रिटनला कधी आपल्या नागरिकांना सुविधा पुरवताना हात आखडता घ्यावा लागला नाही. जसं आपल्याकडे लाडकी बहीण योजनेला पैसाच नाही अशी जी बोंब होते, बजेटचं ॲलोकेशन, पण मुसलमान वाढले आणि त्यामुळे सरकारच्या नियोजनासह तिजोरीवरचाही अधिक जो भार आहे तोही वाढतोय. कारण मोठ्या मुस्लिम कुटुंबांना सरकारी घरं मदतीचा, सरकारी मदतीचा जो काही लाभ मिळतोय तो जास्त प्रमाणात मिळतोय. हे सगळं घडत असताना यावर ब्रिटिश सरकारचं धोरण आणि प्रतिक्रिया काय आहेत हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे आपण. ब्रिटन सरकार या सगळ्या गोष्टींकडे डोळेझाक करतंय का? कारण युक्रेन, गाझा यासारख्या आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर यांचं अधिक लक्ष, पण देशांतर्गत वाढत्या इस्लामिक प्रभावाकडे दुर्लक्ष ठरतंय. असा एक सार्वत्रिक आरोप आहे जे कोणी या बदलांवर टीका करतायत किंवा हे अस्तनीतले निखारे आपण पोचतो याची जाणीव करून देत आहेत, त्या टीका करणाऱ्यांना रिलिजियस डिस्क्रिमिनेशन म्हणत डावललं जात आहे आणि त्यामुळे खऱ्या संकटावर केल्या जाणाऱ्या किंवा व्हायला हव्या असणाऱ्या मोकळ्या वातावरणातल्या चर्चा बंद होत आहेत. ओपन डिबेट्स आता तिथं होताना दिसत नाहीत, तर वाढत्या संख्येचे मुसलमान हातात हिरवे झेंडे नाचवत रस्त्यावर उतरलेले, वाहतूक ठप्प करून, आपले सिलेंडर वर करून नमाज पठण करत असताना कोणी अडवलं तसं करताना तर त्याला आडवं करून पुढे जाणारे असे ते मुसलमान ते दिसत आहेत. यावरून चित्र काय निर्माण होतंय तर ब्रिटन आता एका संक्रमणाच्या टप्प्यावर उभं आहे. लोकसंख्या, धर्म, शिक्षण, कायदे या सगळ्यांमध्ये बदल होत आहेत.
हा केवळ वांशिक आकड्यांचा किंवा धर्माच्या अतिरेकाचा प्रश्न नाही आहे, तर हा ब्रिटनच्या भविष्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. ब्रिटनचा युनियन जॅक हिरवा व्हायला लागलाय. तो हिरवा होऊन त्यावर चांदतारा झळकण्याआधीच एक वैश्विक समाज म्हणून या धर्मसंकटावर मोकळी आणि विचारपूर्वक चर्चा व्हायला हवी. मित्रो, इस्लामचं आक्रमण आणि अतिक्रमण हे नुसतं अरब राष्ट्र किंवा आशिया खंडात आणि आपल्या ज्याला आपण एशिया पॅसिफिक वगैरे म्हणतो तिथपुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे. ते आता मध्य पूर्व युरोपासह युरेशियालाही गिळायला निघालेलं आहे. त्यामुळे आपण एका बाजूला भारतात 80 विरुद्ध 20च्या फुशारक्या मारत असतो, पण भारताबाहेर जर महत्त्वाच्या युरोपियन राष्ट्रांचं इस्लामीकरण असं वेगानं होत असेल तर भारतात गजवाए हिंद व्हायला 2047ची वाट बघावी लागणार नाही. तुमचं यावर काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.